नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक गावाकडील आगळी वेगळी रेसिपी. तर पाहू शकता इथं मी पाच सहा असं भेंडी घेतलेली आहे, गावरान भेंडी आहे ही. मिरच्या घेतल्या आहेत पाच सात. तर यामध्ये मी हे टाकून घेणार आहे पातेल्यात, मिरच्या पण आणि भेंडी पण. यामध्ये पाणी टाकून मी एक दहा मिनटे याला छान असं उकळून घेणार आहे. तुम्ही ही रेसिपी आधी कधी पाहिली का? यूट्यूबवर नक्की कमेंट करून सांगा. गॅस चालू करून घेते आणि दहा मिनटं याला असं शिजवून घेते. प्रकारे मी गॅसवर ठेवलेला आहे, त्यावर झाकण ठेवून याला उकळून घेते मी, छान असं शिजवून घेते मऊ होईपर्यंत. नंतर पाहू आपण. आता आपण पाहूया, खूप छान असे उकडलेले आहेत. दहा पंधरा मिनटं मी उकडून घेतलेले आहे याला. आता याला पाणी काढून थंड करून घेते मी. अशा प्रकारे मी काढून घेतलेला आहे. आता याची मी आहे देठ अशी काढून घेते मिरच्याची, अशी हे बाजूला काढून घेते आणि याचे पण असे हे चमच्याच्या साहाय्याने असे काढून घेते मी देठ. अशा प्रकारे मी हाताने आता हे थंड झाले की असं काढून घेते. अशा प्रकारे मी पूर्ण याचं असं काढून घेतलेलं आहे बाजूला पूर्ण देठ असे. इकडे मी खलबत्ता घेतलेला आहे, खलबत्त्यात लसण जिरे टाकून असे वाटून घेणार आहे बारीक. लसण बारीक झालेला आहे, तर यामध्ये या मिरच्या टाकून घेणार आहे मी. मिरच्या पण अशा बारीक वाटून घेणार आहे. अशा प्रकारे मी बारीक असे मिरच्या वाटून घेतल्या आहेत. यामध्ये हे भेंडी टाकते. गावरानी भेंडी आहे, खूप चिकट असते, पाहू शकता, तार तुटता तुटत नाही याचा. गावरानी भेंडी आहे. याला पण मी असं यामध्ये मी चवीनुसार नमक टाकते. आता खूप टेस्टी होते हे, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तोंडाची चव गेलेली असते तर याच्याने तोंडाची चव वाढू शकते, एवढं छान होते हे. अशा प्रकारे मी याला वाटून घेते. प्रकारे मस्त असं आपलं ठेचा वाटून झालेला आहे भेंडीचा. गावरानी भेंडीचा ठेचा छान होतो, पाहू शकता, खूप छान झालेला आहे. आता हे असं भाकरीवर घ्यायचा.
अशा प्रकारे असा भाकरीवर घेऊन खायचा, खूप छान लागतो भाकरीसोबत हा. तुम्ही चपातीसोबत पण खाऊ शकतो. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.